बंद मागे घेण्यात आलेला आहे. महाराष्ट्र सुरळीत आहे. मोठ्या शहरांमधील वाहतूक सुद्धा सुरळीत आहे. रेल्वे आणि बस सेवाही सुरळीत आहे. मविआकडून महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली होती. त्यानंतर उच्च न्यायालयाच्या निर्देशानंतर आता बंद मागे घेण्यात आलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आता वाहतूक सुरळीत आहे. रेल्वे आणि बस सेवा सुद्धा आता सुरळीत आहे. बदलापूर घटनेच्या निषेधार्थ मविआने बंदचं आवाहन केलं होतं. उच्च न्यायालयाच्या निर्देशानंतर बंद मागे घेण्यात आलाय. सध्या महाराष्ट्रामध्ये सर्व सुरळीत आहे. रेल्वे बस सेवा या सुरळीत सुरू आहेत. या ठिकाणी मविआकडून बंदची हाक देण्यात आली होती, आवाहन करण्यात आलं होतं. बदलापूर घटनेच्या निषेधार्थ Maharashtra Bandh पुकारण्यात आला होता. मात्र उच्च न्यायालयाने या ठिकाणी फटकारल्यानंतर आता बंद मागे घेण्यात आलाय आणि महाराष्ट्रात आता सर्व सुरळीत सुरू आहे. मोठ्या शहरांमधील वाहतूक सुद्धा आता सुरळीत आहे. रेल्वे सेवा सुरळीत आहे, बस सेवा सुद्धा सुरळीत आहे. मात्र आपण पाहिलं तर ठिकठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त हा तैनात आहे आणि शिवसेना भवनाबाहेर या ठिकाणी शिवबाटाकडून मात्र आंदोलन केलं जाणार आहे. बदलापूर घटनेच्या निषेधार्थ आंदोलन हे केलं जाणार आहे. मात्र मविआकडून बंद हा मागे घेण्यात आलेला आहे. बंदसाठी आवाहन करण्यात आलं होतं, महाराष्ट्र बंदसाठी हाक देण्यात आली होती. मात्र मुंबई उच्च न्यायालयाच्या निर्देशानंतर हा बंद मागे घेण्यात आलेला आहे. तर आज सर्वत्रच महाराष्ट्रात सर्व सुरळीत आहे. तर पुण्यामध्ये आपण पाहतोय, पुण्यामध्ये राशपकडून या घटनेच्या निषेधार्थ आंदोलन केलं जाणार आहे आणि आता शरद पवार हे या ठिकाणी आंदोलनस्थळी पोहोचण्यासाठी रवाना झालेत. आपले नागपूरचे प्रतिनिधी हितेश मेश्राम आणि पुण्याचे प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडलेले आहेत. आपण पहिले पुण्यामध्ये जाऊया रोहनकडे. रोहन, आपण ज्या ठिकाणी आहात त्या ठिकाणी वाहतूक कशी आहे? संपूर्ण महाराष्ट्र बंदसाठी मविआकडून हाक देण्यात आली होती महाराष्ट्र बंदची, मात्र सर्वोच्च मात्र उच्च न्यायालयानंतर निर्देशानंतर आता या ठिकाणी सर्व सुरळीत असल्याची माहिती आहे. काय अधिकची माहिती पुण्यातील?
पुण्यामध्ये तर सगळं सुरळीत नेहमीसारखं सुरू झालेलं आहे. जनजीवन नागरिकांचं व्यवस्थित जसं इतर दिवशी असं तसं सुरू झालेलं पाहायला मिळतंय. महाविकास आघाडीने बंदची हाक नक्की दिली होती, परंतु त्यानंतर जे काही घडलं ते महाराष्ट्राने पाहिलं आणि त्यानंतर महाविकास आघाडीकडून जे आहे ते आता मूक आंदोलन करण्यात येणार आहे. आपण त्याच ठिकाणी आहोत. इथे आपण जर पाहिलं तर पोलिसांचा फौजफाटा तर आहेच, परंतु या ठिकाणी वाहतूक देखील सगळी सुरळीत आहे. तसंच पुण्याची जीवनवाहिनी मानली जाणारी ही पीएमपीएल ची सेवा देखील मोठ्या प्रमाणामध्ये आज सकाळपासूनच धावते. त्यामुळे नागरिक जे आहेत ते व्यवस्थित त्यांच्या कामाच्या ठिकाणी सध्या पोहोचत असं चित्र पाहायला मिळत आहे. सध्याच्या घडीला पुण्यातील संपूर्ण जनजीवन असेल, म्हणजे दुकानं असतील, इतर आस्थापने असतील, हॉटेल्स असतील किंवा सार्वजनिक वाहतूक व्यवस्था असेल, ही सगळी व्यवस्था जी आहे ती व्यवस्थितपणे सुरू झालेली पाहायला मिळते. अनेक दुकानांवरती जे आहे ते बंद करण्यासाठी व्यापाऱ्यांवरती जो आहे तो कालपासून दबाव आणला जात असल्याचं माहिती मिळत होती, परंतु काल कोर्टाचा निर्णय आल्यानंतर पुन्हा जे आहे ते त्या व्यापारी संघटनेंना फोन कॉल्स गेले नसल्याची माहिती देखील मिळाली आणि त्यांनी देखील व्यापारी संघटनेंनी बाजार समित्यांनी जे आहे ते आपली दुकानं व्यवस्थितपणे खुली ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्यामुळे सगळी दुकानं सकाळी नऊ वाजल्यापासून जे आहेत ते पुण्यामध्ये सुरळीत उघडलेली पाहायला मिळत आहेत.
हम्म
पीएमपीएल ची ही जनजीवन वाहिनी मानली जाते पुण्यासाठीची, ती देखील सुरळीतपणे सध्या सुरू आहे. तर आपण ज्या ठिकाणी आहोत तेथेच बरोबर डॉक्टर साहेब बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या समोर जे आहे ते या ठिकाणी शरद पवार जे आहेत ते मूक आंदोलन करणार आहेत.
हम्म हम्म
थोड्याच वेळापूर्वी शरद पवार त्यांच्या निवासस्थानातून जे आहेत ते या ठिकाणी येण्यासाठी निघालेले आहेत. अवघ्या काही मिनिटांमध्ये जे आहेत ते शरद पवार या ठिकाणी पोहोचणार आहेत आणि याच ठिकाणी आहे ते मूक आंदोलन महाविकास आघाडीच्या वतीने होणार आहे. परंतु सध्याच्या घडीला पुण्याचं चित्र पाहता पुण्यामध्ये सगळं व्यवस्थित आणि शांतीमध्ये जे आहे ते सगळे दुकानं असतील, आस्थापना असतील, इतर व्यवसाय असतील आणि नागरिकांच्या कामाची ठिकाणं असतील, ही सुरळीतपणे सुरू झालेली पाहायला मिळत आहेत. त्यामुळे महाराष्ट्र बंदची जी हाक दिलेली होती त्याला कुठेतरी प्रतिसाद जो आहे तो इतरांनी दिलेला नाही आणि कोर्टाच्या निर्णयानंतर महाविकास आघाडीने देखील तो निर्णय मागे घेतल्याचं पाहायला.
हम्म हम्म रोहन, एकंदरीतच आपण पाहिलं तर महाराष्ट्र बंदसाठी तितकासा प्रतिसाद नाहीये. मात्र आपण पाहतोय पुण्यामध्ये या ठिकाणी मविआकडून किंवा राशपाकडून आंदोलन केलं जाणार आहे, मूक आंदोलन केलं जाणार आहे. तर त्या संदर्भात काही फलकबाजी करण्यात आलेली आहे का? त्या संदर्भात काही आवाहन करण्यात आलेलं आहे का की या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं?
निश्चितच याच ठिकाणी जे आहे ते स्वतः राष्ट्रपती शरद पवार असतील किंवा महाविकास आघाडीचे सर्व नेते असतील हे या ठिकाणी येऊन आंदोलन करणार आहेत, मूक आंदोलन होणार आहे आणि ही कार्यकर्त्यांची गर्दी जी आहे ती सध्याच्या घडीला आपल्याला पाहायला मिळते. मोठ्या प्रमाणामध्ये या संपूर्ण ठिकाणी जी आहे ती पोस्टरबाजी या संपूर्ण महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी केलेली आहे आणि या पोस्टरबाजीच्या माध्यमातून राज्य सरकारला जे आहे तो इशारा या संपूर्ण महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांकडून दिला जातोय. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा जो आहे तो पुण्या स्टेशनच्या भागामध्ये आहे आणि याच पुतळ्याच्या खाली जे आहेत ते स्वतः राष्ट्रपती शरद पवार असतील किंवा खासदार सुप्रिया सुळे असतील त्या बसून जे आहेत ते मूक आंदोलन करणार आहेत. अवघ्या काही मिनिटांमध्ये जे आहेत ते शरद पवार या ठिकाणी पोहोचत आहेत आणि त्यांच्या माध्यमातून हे सगळं जे आहे ते मूक आंदोलन होणार आहे.
हम्म
आणि तत्पूर्वी महाविकास आघाडीच्या या संपूर्ण कार्यकर्त्यांनी जी आहे ती पोस्टरबाजी केलेलं चित्र पाहायला मिळत आहे. आपण जर पाहिलं तर शरद पवारांच्या आणि सुप्रिया सुळेंच्या गाड्यांचा ताफा जो आहे तो आता या ठिकाणी पोहोचलेला आहे आणि शरद पवारांची गाडी देखील या ठिकाणी आलेली पाहायला मिळते. स्वतः शरद पवार या गाडीमध्ये आहेत, त्यांच्यासोबत सुप्रिया सुळे देखील आपल्याला पाहायला मिळतात आणि त्यांच्या माध्यमातून आपण जर पाहिलं तर पवारांचा मास्क सुद्धा जो आहे मास्क सुद्धा आपल्याला काळा असल्याचा पाहायला मिळतोय.
हम्म
स्वतः पवार साहेबांनी काळा मास्क घालून या आंदोलनामध्ये सहभाग घेत आहेत आणि त्यांचा मास्क देखील काळा त्यांनी परिधान केल्याचं चित्र पाहायला मिळतंय. कारण का मोठं आंदोलन जे आहे ते महाविकास आघाडीच्या वतीने राज्यभरात केलं जात आहे आणि त्याची ही थेट दृश्य आपण पाहतोय. स्वतः शरद पवारांनी काळा मास्क जो आहे तो परिधान केलेला आहे आणि त्यांच्या माध्यमातून जी काही घटना बदलापूरला घडलेली होती त्या घटनेचा निषेध जो आहे तो करण्यात येणार आहे आणि यासाठी काळ्या फिती हाताला बांधण्याचं आवाहन पवारांनी देखील केलेलं होतं आणि त्या आव्हानाला प्रतिसाद देत स्वतः शरद पवार या ठिकाणी पोहोचलेले आहेत. खासदार सुप्रिया सुळे जे आहेत त्या देखील या ठिकाणी आलेले आहेत आणि यांच्या माध्यमातून जो आहे तो बदलापूर घटनेचा निषेध जो आहे तो करण्यात येणार आहे आणि कदाचित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून या संपूर्ण आंदोलनाला सुरुवात होऊ शकते. परंतु सध्याच्या घडीला जे आहेत ते हे सगळे कार्यकर्ते या ठिकाणी पोहोचलेले पाहायला मिळत आहेत.
हम्म
तर दुसरीकडे जे आहेत ते सुप्रिया सुळे देखील या ठिकाणी आलेले आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काळ्या फिती या संपूर्ण कार्यकर्त्यांनी तर घातलेल्या आहेत, परंतु शरद पवारांनी मास्क जो आहे तो देखील काळ्या रंगाचा जो आहे तो सध्याच्या घडीला घातलेला पाहायला मिळतोय.
हम्म
तर या ठिकाणी सुप्रिया सुळे ज्या आहेत त्या देखील दाखल झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय.
नक्कीच रोहन, आपण पाहतोय की त्यांच्या हातामध्ये फलक आहेत, निषेध करण्यात येतोय. त्या फलकावर नेमकं काय आशय लिहिलेला आहे, त्या संदर्भात काय माहिती देता येईल?
ही संपूर्ण फलकबाजी जी आहे ती सध्याच्या घडीला राशप असेल किंवा एकंदर महाविकास आघाडी असेल यांच्याकडून केली जाते. आपण जर ही फलकांची थेट दृश्य पाहिली तर सावित्रीच्या लेखी भीतीच्या छायेत अशा प्रकारची ही सगळी फलकबाजी आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये बदलापूरची जी घटना घडली होती आणि त्याचे तीव्र पडसाद जे आहेत ते राज्यभरामध्ये पडलेले होते आणि महाराष्ट्राच्या लेकी ज्या आहेत त्या सुरक्षित आहेत की नाही असा प्रश्न जो आहे तो अनेकांकडून व्यक्त केला जात होता आणि त्यामुळे जे आहे ते अशा प्रकारची पोस्टरबाजी करत महाविकास आघाडीकडून जे आहे ते महायुतीला घेरण्याचा प्रयत्न गेल्या काही दिवसांपासून होतोय. त्यामुळे महाराष्ट्र बंदची हाक देखील काही दिवसांपूर्वी मुंबईतून पत्रकार परिषद घेत महाविकास आघाडीने केली होती, परंतु कोर्टाच्या निर्णयानंतर त्यांना जो आहे ती त्यांची भूमिका बदलायला लागली होती आणि त्याचा दुसरा उपक्रम त्यांनी घेत महाविकास आघाडीने जे आहे ते मूक आंदोलन करण्याचा निर्णय राज्यभरामध्ये घेतला आणि स्वतः शरद पवार असतील किंवा खासदार सुप्रिया सुळे असतील यांनी पुण्यामध्ये हे मूक आंदोलन करण्याचं ठरवलं आणि त्याची ही थेट दृश्य आपण पाहतोय.
हम्म हम्म
शरद पवार जे आहेत ते या ठिकाणी पोहोचले आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये या संपूर्ण महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांकडून काळ्या फिती ज्या आहेत त्या बांधलेल्या पाहायला मिळत आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये पोस्टरबाजी जी आहे ती या कार्यकर्त्यांकडून केली जाते आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे स्वतः शरद पवारांकडून जो आहे तो काळा मास्क घातलेला आहे आणि त्यांच्या माध्यमातून आपण जर आता पाहिलं तर ही फुलं जी आहेत ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला जी आहेत ती अर्पण केली जात आहेत आणि त्यांच्या जयघोषामध्ये जे आहे ते घोषणाबाजी केली जाते आणि यानंतर या ठिकाणी जे आहे ते महाविकास आघाडीच्या मूक आंदोलनाला सुरुवात होणार आहे आणि या आंदोलनासाठी महाविकास आघाडीचे पुण्यातील कार्यकर्ते जे आहेत ते आलेले पाहायला मिळत आहेत.
हम्म
स्वतः शरद पवार या संपूर्ण मूक आंदोलनामध्ये बसणार आहेत. एक तास सुमारे हे मूक आंदोलन चालणार आहे.
हम्म
एक तास शरद पवार स्वतः या आंदोलनामध्ये बसणार आहेत.
नक्कीच रोहन, आपण पाहतोय की मूक आंदोलन आहे, त्यामुळे कोणत्याही प्रकारची घोषणाबाजी या ठिकाणी केली जाणार नाहीये. आपण पाहतोय शरद पवार यांनी काळ्या रंगाचा मास्क घातलेला आहे, सर्वांच्या हातावर काळ्या फिती या ठिकाणी आपण पाहतोय. आता या ठिकाणी आपण जर पाहिलं तर सुप्रिया सुळे सुद्धा उपस्थित आहेत. पत्रकारांशी काही बोलण्याची शक्यता वर्तवण्यात येते का?
साधारणतः एक तास हे मूक आंदोलन जे आहे ते याच पायऱ्यांवरती होणार आहे आणि कदाचित हे मूक आंदोलन झाल्यानंतर पत्रकारांशी संवाद देखील सुप्रिया सुळे यांच्या माध्यमातून होऊ शकतं. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये माध्यमांची देखील गर्दी जी आहे ती या संपूर्ण परिसरामध्ये पाहायला मिळते, कारण का महाविकास आघाडीने जे आहे ते देशभरामध्ये राज्यभरामध्ये जे आहे ते अशा प्रकारचं आंदोलन करण्याचं चित्र पाहायला मिळतं. ही पोस्टरबाजी आपण
नक्कीच रोहन, काही तांत्रिक अडचण आलेली आहे. आपण आताची ताजी दृश्य पाहत होतो. या ठिकाणी शरद पवार हे या मूक आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. सुप्रिया सुळे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या ठिकाणी राशपकडून हे मूक आंदोलन केलं जात आहे. बदलापूर घटनेच्या निषेधार्थ या ठिकाणी सरकारच्या विरोधात या ठिकाणी मूक आंदोलनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. पुण्यामध्ये या ठिकाणी शरद पवार, सुप्रिया सुळे या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. शरद पवार यांनी काळ्या रंगाचा मास्क हा घातलेला आहे आणि सर्वांच्याच हातावर या ठिकाणी राशपाचे जे पदाधिकारी कार्यकर्ते आहेत त्यांच्या हातावर काळ्या फिती बांधून या ठिकाणी निषेध करण्यात येतोय. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून या ठिकाणी आंदोलनाला सुरुवात झाली आहे. रोहन, आपण या ठिकाणी पाहतोय शरद पवार यांनी काळ्या रंगाचा मास्क हा घातलेला आहे. या ठिकाणी आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी मूक आंदोलन असल्यामुळे कोणत्याही प्रकारची घोषणाबाजी केली जाणार नाही, मात्र फलकांच्या द्वारे हा निषेध मोठ्या प्रमाणात नोंदवताना पाहायला मिळतोय.
अगदी बरोबर आहे. आपण ही थेट दृश्य पाहतोय पुण्यातून महाविकास आघाडीचे जे मूक आंदोलन सुरू आहे आणि हे आंदोलनाला आता सुरुवात झालेली आहे. कार्यकर्त्यांनी जे आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या खाली जे आहे ते बसलेले पाहायला मिळतात आणि पोस्टरबाजी देखील मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते या कार्यकर्त्यांतून केली जाते आणि स्वतः शरद पवार जे आहेत ते या ठिकाणी बसलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. संपूर्ण महिला देखील या ठिकाणी आलेल्या आहेत आणि काळ्या फिती प्रामुख्याने जे आहेत ते आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत आणि त्यांच्या माध्यमातून घोषणाबाजी जी आहे ती होणार नाही, कारण का हे संपूर्ण आंदोलन जे आहे ते मूक असणार आहे. परंतु सध्याच्या घडीला जे आहे ते हे संपूर्ण कार्यकर्त्यांनी ठिय्या जो आहे तो या ठिकाणी मांडलेला आहे आणि त्यांच्या माध्यमातून.
नक्कीच आपले प्रतिनिधी रोहन कदम हे या ठिकाणी मूक आंदोलन या ठिकाणी आपल्याला दाखवत आहेत. मात्र काही तांत्रिक अडचण येते. आपण पाहतोय की शरद पवार यांच्याकडून या ठिकाणी मूक आंदोलनाचं आंदोलन होत आहे आणि राशपकडून निषेध व्यक्त करण्यात येतोय. बदलापूर घटनेच्या निषेधार्थ या ठिकाणी राशपकडून मूक मूक आंदोलन हे केलं जात आहे. शरद पवार या ठिकाणी उपस्थित आहेत, सुप्रिया सुळे या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी सर्वांनी आपल्या हाताला काळ्या फिती बांधलेल्या आहेत. राशपचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत. फलकबाजी या ठिकाणी करण्यात येते, सरकारचा निषेध करण्यात येतोय, बदलापूरच्या घटनेचा निषेध या ठिकाणी करण्यात येतोय. आपले प्रतिनिधी रोहन कदम या ठिकाणी आपल्याला तिथली दृश्य दाखवत आहेत आणि या ठिकाणी आता शरद पवार हे उपस्थित आहेत. काळ्या रंगाचा मास्क घालून या ठिकाणी शरद पवार यांच्याकडून निषेध व्यक्त करण्यात येतोय. शरद पवार, सुप्रिया सुळे आंदोलनस्थळी पोहोचलेले आहेत. पुण्यामध्ये राशपचं हे मूक आंदोलन होत आहे. बदलापूरच्या घटनेच्या निषेधार्थ हे आंदोलन केलं जात आहे. आपले नागपूरचे प्रतिनिधी हितेश मेश्राम आपल्यासोबत जोडलेले आहेत. हितेश, नागपूरमध्ये सध्या काय वातावरण आहे? कारण मविआकडून महाराष्ट्र बंदची हाक ही देण्यात आली होती, मात्र हा बंद मागे घेण्यात आलेला आहे, सर्व सुरळीत आहे. नागपूरची काय परिस्थिती आहे?
नक्कीच बघितलं गेलं तर सकाळपासून जे आहे नागपूरमध्ये सुद्धा नेहमीप्रमाणे सुरळीत जे वातावरण आहे ते पाहायला मिळत आहे. कुठेही आतापर्यंत बंद जे आहे पाहायला मिळत नाहीये आणि या अनुषंगाने जे आहे महाविकास आघाडीचे नेते जे आहेत नागपूरमधील मध्यभागी म्हणजेच व्हेरायटी स्क्वेअर चौकात जे आहे महात्मा गांधी पुतळ्याच्या ठिकाणी जे आहे मूक आंदोलन जे करणार आहेत आणि काळ्या फिती लावून जे आहे ते आंदोलन करणार आहेत आणि जवळपास एक तास हे आंदोलन असणार आहे आणि त्यावेळेस जे आहे मूक नायक मूक जे आंदोलन आहे हे आंदोलन इथे महाविकास आघाडीकडून करण्यात येणार आहे. आणि आता सध्याची परिस्थिती नागपूरची जर बघितली तर सगळी वाहतूक सुरळीतपणे चालू आहे. सगळे मार्केटचं आता सकाळची वेळ असल्यामुळे हळूहळू सुरुवात झालेली आहे मार्केट सुरू होण्याकरता. त्याचप्रमाणे बाजारपेठ असतील, बाजारपेठेतही या बंदचा कुठलाही परिणाम आपल्याला पाहायला मिळत नाहीये. नेहमीप्रमाणे जे आहे बाजारपेठे जे आहे ते चालू आहे, सगळी दुकानं जे आहे हळूहळू चालू होत होताना पाहायला मिळत आहे. वाहतूक जशी नियमित असते त्याच प्रकारे बाकीच्या ज्या सर्व गोष्टी शहरात असतील किंवा जिल्ह्यात असतील, ह्या सगळ्या सुरळीतपणे चालू आहेत आणि या बंदचा जो परिणाम आहे कुठेही सध्या
हितेश, एकंदरीतच आपण पाहिलं तर सर्व सुरळीत आहे, मात्र काही महत्त्वाच्या जागा आहेत त्या ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त ठेवण्यात आला, त्या संदर्भात काय माहिती आहे?
नक्कीच जिथे आंदोलन होणार आहे त्या ठिकाणी जे आहे पोलीस बंदोबस्त करण्यात आलेला आहे आणि त्याचप्रमाणे शहरामध्ये जिथे जिथे आंदोलन होणार आहे महाविकास आघाडीने एक जागा ठरवलेली आहे आणि त्या ठिकाणी जे आहे ते आंदोलन करण्यात येणार आहे आणि त्या ठिकाणी पोलिसांचाही बंदोबस्त जो आहे करण्यात आलेला आहे. अकरा वाजताच्या दरम्यान जे आहे हे आंदोलन करण्यात येणार आहे आणि त्या अनुषंगाने नागपूर पोलीस प्रशासनाने पण त्या प्रकारची काळजी घेतलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि या अनुषंगाने जे आंदोलन आहे, मूक आंदोलन जे आहे त्या आंदोलनाला तिथे कुठलीही हिंसा होणार नाही, कारण ते मूक आंदोलन असल्यामुळे ते सगळे कार्यकर्ते जे असतील, महाविकास आघाडीचे नेते असतील, ते शांततेने जे आहे हे आंदोलन पार पाडणार आहेत.
हम्म
किमान एक तास हे आंदोलन चालत चालण्याची माहिती जी आहे ती महाविकास आघाडीकडून आपल्याला मिळालेली आहे आणि कालच न्यायालयाने जो आदेश दिलेला आहे त्या अनुषंगाने हे आंदोलन मूक आंदोलन करण्याचा जो आहे निर्णय महाविकास आघाडी.
नक्कीच नक्कीच हितेश, याचे अपडेट आम्ही तुमच्याकडून घेतच राहू. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या माहितीसाठी. आपले प्रतिनिधी या ठिकाणी नाशिकमधून आपले प्रतिनिधी किरण गोटूर हे जोडलेले आहेत. किरण, आपण पाहतोय मविआकडून या ठिकाणी महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली होती, मात्र हा बंद मागे घेण्यात आलेला आहे, सर्व सुरळीत सुरू आहे. नाशिकमध्ये काय परिस्थिती आहे?
नाशिकमध्ये देखील सर्व व्यवहार जे आहेत ते सुरळीत चालू असल्याचं आपल्याला बघायला मिळतं. बदलापूर घटनेच्या निषेधार्थ आज महाराष्ट्र बंदची हाक महाविकास आघाडीकडून देण्यात आलेली होती, पण काल कोर्टाच्या निर्णयानंतर हे बंद जे आहे ते मागे घेण्यात आलेलं आहे. पण काही प्रमुख नेते जे आहेत महाविकास आघाडी त्यांच्यासह स्थानिक नेते काळ्या फिती बांधून आपापल्या भागामध्ये आंदोलन करण्याचं काल निर्णय झालेलं होतं आणि त्यानुसार आज नाशिकमध्ये सुद्धा स्थानिक नेते जे महाविकास आघाडीमधले प्रमुख पक्ष आहेत त्या पक्षाचे स्थानिक नेते आपापल्या पद्धतीने काळ्या फिती बांधून हे आंदोलन करणार असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. पण व्यवहार जे आहेत ते सगळे सुरळीत चालू असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. नाशिकचे जे प्रमुख खरं तर मार्केट आहेत या मार्केटमध्ये सुद्धा व्यवहार हे सुरळीत चालू असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय आणि वाहतूक व्यवस्था सुद्धा हे सुरळीत आहे. अशा पद्धतीची परिस्थिती आपल्याला नाशिकमध्ये बघायला मिळतोय. पण आंदोलन हे काळ्या फिती लावून स्थानिक नेते करणार आहेत. बदलापूरमध्ये जी घटना घडलेली आहे त्या घटनेच्या निषेधार्थ आंदोलन मात्र पार पडणार आहे, पण जे बंद होतं ते बंद मागे घेण्यात आलेलं आहे आणि बंद मागे घेतल्यामुळे जे व्यवहार असतील किंवा वाहतूक असतील ते नाशिकमध्ये सुरळीत चालू असल्याचं बघायला मिळतंय.
हम्म किरण, एकंदरीतच आपण पाहिलं तर या ठिकाणी भाजपाकडून सांगण्यात येतं, आरोप करण्यात येतोय, टीका करण्यात येते की मविआकडून मविआची ही जी काही बदलापूरच्या घटनेवरील दुतोंडी भूमिका आहे ही उघडकीस आणण्यात येणार आहे आणि या संदर्भात भाजपाकडून सुद्धा आंदोलन केलं जाणार आहे. तर त्या संदर्भात काय माहिती, नाशिकमध्ये भाजपाकडून आंदोलन केलं जाणार आहे का?
नाशिकमध्ये सुद्धा भाजपकडनं काही ठिकाणी या आंदोलनाला उत्तर देण्यासाठी आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती मिळत आहे. जे स्थानिक आमदार आहेत ते आमदार या संदर्भात आंदोलन करणार आहेत. आपल्याला माहिती आहे की कालच राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस सुद्धा नाशिकमध्ये होते. या सगळ्या मुद्द्यावरती त्यांनी सुद्धा भाष्य केलेलं आहे आणि विरोधकांवरती टीका केलेली आहे. या संपूर्ण प्रकरणामध्ये जे आहे विरोधक हे राजकारण करत असल्याचा गंभीर आरोप देवेंद्र फडणवीस यांनी हे काल केल्याचं आपल्याला बघायला मिळालं. खरं तर या आधी सुद्धा अशा अनेक घटना घडलेल्या आहेत, त्यावेळेस खरं तर हे नेते कुठे गेलेले होते अशा पद्धतीचा एक प्रश्न जे आहे ते देवेंद्र फडणवीस यांनी काल उपस्थित केलेला होता आणि त्यानंतरच या आंदोलनाला प्रतिउत्तर म्हणून भाजपने आंदोलन करण्याचा राज्यभर हे निर्णय घेतलेला होता आणि त्याच निर्णयानुसार आज नाशिकमध्ये सुद्धा स्थानिक भाजप नेत्यांकडनं या आंदोलनाला प्रतिउत्तर म्हणून आंदोलन करण्यात जे येणार आहे. त्यामुळे आजचा जो एकूणच जे आहे ते दिवस आहे हा आंदोलनामुळे गाजणार आहे अशा पद्धतीचं एक परिस्थिती निर्माण झालेली आहे. पण नाशिकमधलं जर परिस्थिती आपल्याला सांगायचं असेल तर जी परिस्थिती नाशिकमध्ये आहे ते सर्व व्यवहार आणि वाहतूक जी व्यवस्था आहे प्रामुख्याने ते सुरळीत चालू असल्याचं आपल्याला बघायला मिळतं.
किरण, एकंदरीतच आपण पाहतोय की दोन्ही बाजूनी म्हणजेच मविआकडून आणि भाजपाकडून आंदोलन होत आहे. आंदोलनाचा आजचा दिवस आहे आणि या ठिकाणी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आलाय. किरण, धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. बंद मागे घेतल्याने वाहतूक, रेल्वे सेवा या सर्व सुरळीत आहेत. मविआकडून महाराष्ट्र बंदसाठी हाक देण्यात आली होती, आवाहन करण्यात आलं होतं, मात्र या ठिकाणी मुंबई उच्च न्यायालयाच्या निर्देशानंतर बंद मागे घेण्यात आलेला आहे. महाराष्ट्रात सर्व सुरळीत सुरू आहे. रेल्वे सेवा, बस सेवा या सुरळीत सुरू आहेत आणि या ठिकाणी आता पुण्यामध्ये आपण पाहिलं तर पुण्यामध्ये मूक आंदोलन हे केलं जात आहे. या ठिकाणी शरद पवार, सुप्रिया सुळे उपस्थित आहेत. मूक आंदोलन केलं जात आहे. या ठिकाणी घोषणाबाजी केली जाणार नाहीयेत, मात्र फलकांद्वारे या ठिकाणी निषेध व्यक्त केला जातोय. बदलापूरच्या घटनेच्या निषेधार्थ या ठिकाणी मूक आंदोलन हे पुण्यामध्ये केलं जातंय, तर मुंबईमध्ये सुद्धा शिवभाटाकडून आंदोलन केलं केलं जाणार आहे. सध्या पुण्यातील आपण हे दृश्य पाहतोय. पुण्यामध्ये शरद पवार या ठिकाणी काळ्या रंगाचा मास्क घालून या ठिकाणी निषेध करतायत आणि या ठिकाणी मूक आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. राशपचे कार्यकारी पदाधिकारी, कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. हातात फलक घेऊन या ठिकाणी निषेध केला जातोय. पुणे स्थानक परिसरामध्ये राशपचं आंदोलन हे होत आहे, मूक आंदोलन हे केलं जात आहे.
बंद मागे घेण्यात आलेला आहे, मात्र मविआकडून आंदोलन हे केलं जात आहे. पुण्यामध्ये राशपचं हे आंदोलन आपण पाहतोय, मूक आंदोलन हे केलं जात आहे. या ठिकाणी फलकांच्या माध्यमातून निषेध व्यक्त केला जातोय. हाताला काळ्या फिती बांधून या ठिकाणी निषेध व्यक्त केला जातोय. सध्या या ठिकाणी शरद पवार आणि सुप्रिया सुळे उपस्थित आहेत. शरद पवार हे काळ्या रंगाचा मास्क घालून या ठिकाणी निषेध करताना पाहायला मिळत आहे. सुप्रिया सुळे यांनी आपल्या हाताला काळी फीत ही बांधलेली आहे.